नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रकरण 7वे लोकसंख्या. बघा, मागील 6 वर्षात या प्रकरणावर विविध गुणांसाठी प्रश्न विचारलेले आहेत, जसे 1, 2, 2, 2. तर आपण या प्रकरणात नेमके काय आहे ते जाणून घेऊया. बघा, एखाद्या प्रदेशाच्या विकासासाठी लोकसंख्या हा एक महत्त्वाचा घटक आहे. बघा, सुरुवातीलाच एक प्रश्न तयार होतो, प्रदेशाच्या विकासासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर लोकसंख्या. या लोकसंख्येचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला विविध मुद्दे विचारात घ्यावे लागतात. तर ते कोणते? लोकसंख्येची वाढ, लोकसंख्येचे वितरण, लोकसंख्येची घनता, लोकसंख्येची रचना. चला तर आपण पहिल्यांदा पाहूयात लोकसंख्या वाढ. लोकसंख्येत आपल्याला सतत वाढ होताना दिसत असते किंवा कधीकधी ती कमीसुद्धा होत असते. तर यासाठी काही ठराविक कारणे आहेत, जसे जन्मदर, मृत्यूदर, सरासरी आयुर्मान, स्थलांतर. बघा प्रश्न, पुढीलपैकी कोणता घटक हा लोकसंख्येच्या वाढीशी निगडित नाही? तर आपल्याला इथे एक वेगळा घटक दिलेला असेल जो आपल्याला निवडायचा असेल. पुढे दिलेला आहे जन्मदर. एका वर्षात दर हजारी लोकसंख्येमागे जन्मलेल्या एकूण जिवंत अर्भकांची संख्या काय दर्शवते? तर जन्मदर. पुढे मृत्यूदर. दर हजारी लोकसंख्येमागे एकूण मृत झालेल्या व्यक्तींची संख्या मृत्यूदर दर्शवते. बघा, आपल्याला असा प्रश्न विचारला जाईल, दर हजारी लोकसंख्येमागे मृत्यू झालेल्या व्यक्तींची संख्या काय दर्शवते? तर मृत्यूदर. आयुर्मान. व्यक्तीच्या जन्माच्या वेळीची अपेक्षित सरासरी आयुमर्यादा म्हणजेच आयुर्मान होय. चला तर पुढे पाहूयात आपण स्थलांतर. व्यक्ती किंवा व्यक्तिसमूह दुसरीकडे जाणे किंवा दुसरीकडून येणे यालाच काय म्हणतात? तर स्थलांतर म्हणतात. बघा, प्रदेशात बाहेरून वास्तव्यासाठी व्यक्ती येणे म्हणजे काय, तसेच प्रदेशातून इतर ठिकाणी वास्तव्यासाठी व्यक्ती जाणे म्हणजे काय, असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. जन्मदर व मृत्यूदरातील फरक ठळकपणे लोकसंख्येच्या नैसर्गिकरित्या होणाऱ्या बदलास कारणीभूत ठरतात. बघा प्रश्न, जन्मदर व मृत्यूदरातील फरक लोकसंख्येच्या नैसर्गिकरित्या टिंबटिंबस कारणीभूत ठरतो, तर बदलास. लोकसंख्येच्या अमर्यादित वाढीमुळे कशावर ताण पडतो? तर संसाधनावर ताण पडत असतो.
पुढे आपण पाहूयात लोकसंख्या वितरण. बघा, मुबलक साधनसंपत्ती असलेल्या प्रदेशात साहजिकच लोकसंख्या ही जास्त असते. लगेच इथे प्रश्न तयार होतो, लोकसंख्या कोणत्या प्रदेशात जास्त असते? तर मुबलक साधनसंपत्ती असलेल्या. साधनसंपत्ती कमी असलेल्या, अनुकूल हवामान नसलेल्या, उंच सखलपणा जास्त असलेल्या भागात लोकसंख्या कशी असते? तर कमी असते. या प्रदेशात लोकसंख्येचे वितरण हे विरळ असते. बघा, आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, पुढीलपैकी कोणते घटक हे लोकसंख्या कमी असल्याशी निगडीत आहेत? तर ते आपल्याला ओळखायला येते. पुढे आपण पाहणार आहोत लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक. तर असे 4 घटक आहेत: प्राकृतिक घटक, आर्थिक घटक, राजकीय घटक, सामाजिक घटक. आपण पहिल्यांदा पाहणार आहोत प्राकृतिक घटक. यामध्ये स्थान, प्राकृतिक रचना, हवामान, मृदा, खनिज संपत्ती. तसेच आर्थिक घटकांमध्ये शेती, कारखानदारी, नागरीकरण, वाहतूक, बाजारपेठ इत्यादींचा समावेश होतो. राजकीय घटक युद्ध, राजकीय अस्थिरता, राजकीय धोरण. तसेच सामाजिक घटक धर्म, वंश, भाषा, रूढी परंपरा. बघा प्रश्न, पुढीलपैकी वेगळा घटक ओळखा असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच पुढीलपैकी कोणता घटक हा प्राकृतिक घटकात मोडतो? तर यापैकी कोणता तरी एक घटक आपल्याला पर्यायामध्ये दिलेला असेल. तसेच नागरिकीकरण हे कोणत्या घटकात आढळतात? तर आर्थिक घटकांमध्ये. चला तर आपण पुढे जाऊयात. लोकसंख्येची घनता. देशातील लोकसंख्या व क्षेत्रफळ यांचे गुणोत्तर म्हणजेच लोकसंख्येची घनता होय. बघा, आपल्याला इथे लोकसंख्येच्या घनतेचे सूत्र दिलेलं आहे, ते आपण आता लगेचच पाठांतर करूया. प्रदेशाचे क्षेत्रफळ भागिले प्रदेशातील लोकसंख्या. झालं पाठांतर. पुढे आपल्याला एक तक्ता दिलेला आहे 2011 साली गेलेल्या जनगणनेचा. बघा इथे कसा प्रश्न विचारतात. 2011च्या जनगणनेनुसार गोवा या राज्याचे क्षेत्रफळ किती होते? तर 3702 इतके होते. तसेच 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील लोकसंख्या किती होती असा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
अजून एक प्रश्न इथे तयार होतो, तो म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार 22,327 क्षेत्रफळ कोणत्या राज्याचे होते? तर मणिपूर राज्याचे होते. चला तर मग पुढे, काही प्रदेश हे क्षेत्रफळाने लहान असून लोकसंख्या जास्त असल्याने घनता जास्त असते. उदाहरण गोवा. तर काही प्रदेश हे क्षेत्रफळाने मोठे असून लोकसंख्या कमी असल्याने तेथे घनता कमी असते. उदाहरण राजस्थान. बघा, हे खूप महत्त्वाचे आहे. पाहूयात आता आपण प्रश्न, कोणते राज्य हे क्षेत्रफळाने लहान आहे? तर गोवा. तसेच कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता ही जास्त आहे? तर गोवा राज्यामध्ये. पुढे टिंबटिंब हे राज्य क्षेत्रफळाने मोठे आहे. तसेच दुसरा प्रश्न, राजस्थान राज्यातील लोकसंख्येची घनता कशी आहे? तर कमी आहे. पुढे आपल्याला लिंग गुणोत्तर दिलेलं आहे. लोकसंख्येच्या अभ्यासात टिंबटिंब हे महत्त्वाचे मानले जाते, तर स्त्री पुरुष हे महत्त्वाचे मानले जाते. पुढे आपल्याला लिंग गुणोत्तर प्रमाण याचे सूत्र दिलेलं आहे, हे सुद्धा आपण पाठांतर करायचे आहे. पुरुषांची एकूण संख्या भागिले स्त्रियांची एकूण संख्या गुणिले 1000. दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांची संख्या कमी असल्यास लिंग गुणोत्तर कमी. तसेच दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण जास्त असल्यास लिंग गुणोत्तर जास्त. बघा प्रश्न, दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांची संख्या कमी असल्यास लिंग गुणोत्तर कसे असते? तर कमी असते. पुढचा प्रश्न बघा, दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण जास्त असल्यास लिंग गुणोत्तर हे टिंबटिंब आहे असे म्हणतात, तर जास्त. पुढे आपल्याला 2011 मधील लिंग गुणोत्तर दिले आहे. बघा इथे कसा प्रश्न तयार होतो. 2011 साली बिहार राज्यातील लिंग गुणोत्तर किती होते? तर 918 इतके होते. दुसरा प्रश्न बघा, 2011 साली सर्वात जास्त लिंग गुणोत्तर हे कोणत्या राज्याचे होते? तर केरळ राज्याचे होते. अजून एक इथे असा प्रश्न तयार होतो, 2011 साली 991 लिंग गुणोत्तर हे कोणत्या राज्याचे होते? तर छत्तीसगड राज्याचे होते. चला तर आपण पुढे पाहूयात. वयोगट प्रमाण.
कार्यक्षम लोकसंख्या गट, टिंबटिंब या व्यक्तींचा गट, या वयातील व्यक्तींचा गट, हा गट कार्यक्षम लोकसंख्या म्हणून ओळखला जातो. बघा प्रश्न, कार्यक्षम लोकसंख्या गट कोणत्या गटात मोडतो, कोणत्या वयामध्ये मोडतो? तर 15 ते 59 या गटातील व्यक्ती ही नोकरी व व्यवसायात व्यस्त असते. या गटातील व्यक्ती कशामध्ये व्यस्त असते? तर नोकरी व व्यवसायात. तरुण व्यक्तीचे प्रमाण जास्त असते. अशा प्रदेशाचा विकास झपाट्याने होतो. 15 वयापेक्षा कमी वय असलेल्या व्यक्ती या पूर्णपणे कार्यक्षम गटावर अवलंबून असतात. तसेच 60 वर्ष व त्यापेक्षा जास्त वय अवलंबित गटात येतात. बघा प्रश्न, कोणत्या गटातील व्यक्ती या दुसऱ्या गटांवर अवलंबित असतात किंवा अवलंबित गटात येतात? तर 15 वर्षापेक्षा कमी किंवा 60 वर्ष व त्याच्यापेक्षा जास्त. पुढे बघा, कार्यानुसार लोकसंख्येची घनता. कार्यक्षम वयोगटात नोकरी किंवा व्यवसाय करत नाहीत अशांना कार्यक्षम वयोगटात असूनही नोकरी किंवा व्यवसाय करत नाही त्यांना अकार्यकारी असे समजले जाते. अकार्यकारी गटातील लोक ही कार्यरत लोकांवर अवलंबून असतात. बघा, इथे असा प्रश्न तयार होतो, अकार्यकारी गटातील लोक कोणत्या गटावर अवलंबून असतात? तर कार्यरत लोकांवर अवलंबून असतात. ज्या प्रदेशात कार्यकारी लोकांचे प्रमाण अधिक असेल तर त्या लोकसंख्येस उद्यमशील मानले जाते. बघा, प्रदेशातील कार्यकारी लोकांचे प्रमाण अधिक असल्यास लोकसंख्येस काय मानले जाते? तर उद्यमशील. तसेच टिंबटिंब लोकांचे प्रमाण अधिक असल्यास त्या लोकसंख्येस उद्यमशील मानले जाते. अशा प्रदेशाचा विकास हा झपाट्याने होत असतो, वेगाने होत असतो. पुढे निवासस्थान. ग्रामीण गटातील लोक मोठ्या प्रमाणात प्राथमिक व्यवसायात गुंतलेले असतात. बघा प्रश्न, ग्रामीण गटातील लोक मोठ्या प्रमाणात टिंबटिंब व्यवसायात गुंतलेले असतात तर प्राथमिक. नागरी भागात द्वितीयक व तृतीयक व्यवसायांमध्ये गुंतलेल्या लोकसंख्येचे प्रमाण जास्त असते. नागरी भागातील लोक कोणत्या व्यवसायात गुंतलेले असतात? तर द्वितीयक व तृतीयक.
नागरी लोकसंख्या अन्नधान्यासाठी ग्रामीण लोकसंख्येवर अवलंबून असते. पुढे आपल्याला तक्ता दिलेला आहे. तर इथे असा प्रश्न तयार होतो, भारतात साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? तर 72.1% आहे. अजून एक इथे असा प्रश्न तयार होतो, 98.1% हे साक्षरतेचे प्रमाण कोणत्या देशाचे आहे? तर अर्जेंटिना. बघा, साक्षरता व्यक्तीस लिहिता वाचता येत असेल तर तिला काय समजले जाते? तर साक्षर समजले जाते. प्रदेशातील लोकसंख्या ही गुणवत्तेवर प्रकाश टाकते. बघा प्रश्न, प्रदेशातील लोकसंख्या कशावर प्रकाश टाकते? तर गुणवत्तेवर. वयोवर्षे 7 पेक्षा अधिक वयोगटातील लोकांचे प्रमाण वर्गीकरण साक्षर किंवा निरक्षर गटात केले जाते. बघा, आपल्याला इतिहास इथे असा प्रश्न विचारतील, वयोवर्ष कितीपेक्षा जास्त असलेल्या वयोगटातील लोकांचे प्रमाण साक्षर किंवा निरक्षर अशा गटात केले जाते. टिंबटिंब हा घटक सामाजिक व आर्थिक प्रगतीचा निर्देशांक समजला जातो. तर साक्षरता हा घटक. साक्षरतेमुळे सुसंस्कृत व प्रगतशील समाज निर्माण होतो. बघा, कशामुळे सुसंस्कृत व प्रगतशील समाज निर्माण होतो? तर साक्षरतेमुळे. स्थलांतर, व्यक्ती किंवा समूहाने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वास्तव्यासाठी जाणे यालाच काय म्हणतात? तर स्थलांतर म्हणतात. आपल्याला इथे काही उदाहरणे दिली आहेत, जसे विवाह, शिक्षण, व्यवसाय, बदली, पर्यटन, नैसर्गिक आपत्ती, युद्ध. बघा, वेगळा घटक ओळखण्यासाठी सुद्धा आपल्याला इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच विवाह हा घटक कोणत्या शब्दाशी संबंधित आहे असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. तर आपण त्याचे उत्तर असणारे स्थलांतर. लोक ज्या भागातून स्थलांतर करतात त्या भागात लोकसंख्या ही टिंबटिंब होते तर कमी होते. प्रदेशात मनुष्यबळाची कमतरता जाणवते. ज्या भागात स्थलांतर करतात तेथे लोकसंख्या वाढून सार्वजनिक सेवा सुविधांवर ताण पडतो.
स्थलांतरामुळे लोकसंख्या रचनेतही बदल होत जातो. बघा, स्थलांतराचे कोणते परिणाम होतात हे आपल्याला इथे दिलेलं आहे. आपल्याला असा प्रश्न विचारतील, पुढीलपैकी कोणते हे स्थलांतराचे परिणाम आहे किंवा पुढीलपैकी कोणते स्थलांतराचे परिणाम या गटात येत नाही. तर आपल्याला वेगळा जो परिणाम असेल, वेगळा जो घटक असेल तो ओळखावा लागेल. लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांमध्ये स्थलांतर हा एक महत्त्वाचा घटक आहे. प्रदेशातील लोकसंख्येचे पुनर्वितरण होते, लोकसंख्येच्या रचनेत बदल होतो. स्थलांतरित लोकसंख्येची टक्केवारी जास्त असलेल्या देशांमध्ये प्रामुख्याने नोकरी व व्यवसायांच्या संधी, नैसर्गिक साधनसंपत्तीची उपलब्धता, आर्थिक विकास इत्यादी घटक कारणीभूत ठरतात. बघा प्रश्न, स्थलांतरित लोकसंख्येची टक्केवारी जास्त असलेल्या देशांमध्ये प्रामुख्याने कोणते व्यवसाय चालतात किंवा कोणते घटक कारणीभूत ठरतात असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. राजकीय व सामाजिक परिस्थिती, आर्थिक मागासलेपण इत्यादी कारणामुळे स्थलांतरितांचे प्रमाण कमी असते. बघा, इथे पण असा एक प्रश्न तयार होतो, स्थलांतरितांचे प्रमाण कमी यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरतात? जरा डोके चालवा. भारतातील 0.52% लोकसंख्या स्थलांतरित आहे. बघा प्रश्न, भारतातील किती टक्के लोकसंख्या ही स्थलांतरित आहे? तर 0.52%. लोकसंख्या एक संसाधन. देशाच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकासात टिंबटिंब हे संसाधन महत्त्वाचे आहे, तर लोकसंख्या. लोकसंख्येच्या गुणवत्तेवर कुशल व अकुशल मनुष्यबळाचा पुरवठा होतो. बघा, लगेच इथे एक प्रश्न तयार झाला, लोकसंख्येच्या गुणवत्तेवर टिंबटिंब मनुष्यबळाचा पुरवठा होतो, तर कुशल व अकुशल. एखाद्या देशाचा विकास हा फक्त त्या देशाच्या स्थूल राष्ट्रीय उत्पन्नावरून मोजला जातो. बघा, इथे एक प्रश्न तयार झालाय, एखाद्या देशाचा विकास फक्त त्या देशाच्या टिंबटिंब उत्पन्नावरून मोजला जातो, तर स्थूल राष्ट्रीय. 1980 आणि 1990च्या दशकात महबूब अल हक आणि अमर्त्य सेन यांनी मानवी विकास निर्देशांक ही संकल्पना मांडली.
बघा, इथे दोन प्रश्न तयार होतात. मानवी विकास निर्देशांक ही संकल्पना कोणी मांडली? तर आपल्याला एकतर महबूब उल हक किंवा अमर्त्य सेन या दोघांपैकी एक कोणता तरी पर्याय दिलेला असेल तो आपल्याला निवडायचा आहे. तसेच मानवी विकास निर्देशांक ही संकल्पना केव्हा मांडली? तर 1980 आणि 1990च्या दशकात. महाराष्ट्राच्या पूर्व भागातील जिल्ह्यांमध्ये लोकसंख्येची घनता कमी तर पश्चिमेकडील जिल्ह्यांमध्ये लोकसंख्येची घनता जास्त. बघा, इथे दोन प्रश्न तयार होतात. महाराष्ट्रातील टिंबटिंब भागातील जिल्ह्यांमध्ये लोकसंख्येची घनता कमी आहे तर पूर्व भागातील. तसेच महाराष्ट्रातील कोणत्या भागातील जिल्ह्यांमध्ये लोकसंख्येची घनता जास्त आहे तर पश्चिमेकडे. लोकसंख्येच्या घनतेवर औद्योगिकरण व नागरीकरणाचा प्रभाव जास्त आहे. लोकसंख्येच्या घनतेवर कशाचा प्रभाव जास्त आहे इथे असा प्रश्न तयार झालेला आहे. नागपूर, नाशिक, अहमदनगर इत्यादी जिल्हे ही लोकसंख्येची घनता इत्यादी जिल्ह्यात लोकसंख्येची घनता कशी आहे तर मध्यम आहे. बघा, वेगळा घटक ओळखण्यासाठी इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच नागपूर जिल्ह्यातील लोकसंख्या कशी आहे असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. पुढे मानवी विकास निर्देशांक, आंतरराष्ट्रीय आर्थिक विकासाशी संबंधित मानवी स्थितीचा अभ्यास हा मानवी विकास निर्देशांक मानला जातो. बघा प्रश्न, आंतरराष्ट्रीय आर्थिक विकासाशी संबंधित मानवी स्थितीचा अभ्यास हा टिंबटिंब मानला जातो तर मानवी विकास निर्देशांक. निर्देशांक ठरवताना किती निकष विचारात घेतले जातात तर 3. ते कोणते आपण पाहूयात. आर्थिक, आरोग्य, शिक्षण. मानवी विकास निर्देशांकाचे मूल्य हे किती ते किती दरम्यान असते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो तर 0 ते 1 या दरम्यान असते. अतिविकसित प्रदेशाचा निर्देशांक हा टिंबटिंबच्या जवळ असतो तर 1च्या जवळ असतो. त्या प्रदेशातील प्रगतीचे मान जसजसे कमी असेल तसतसा हा निर्देशांक कमी होत जातो. एखाद्या प्रदेशात विकास अगदीच कमी असला तर त्याचा निर्देशांक हा 0च्या जवळ असतो. बघा, इथे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, एखाद्या प्रदेशात विकास अगदीच कमी असला तर निर्देशांक कितीच्या जवळ असतो तर 0च्या जवळ असतो.
बघा, पुढे आपल्याला इथे HDI याचा फुल फॉर्म दिलेला आहे, तर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स. बघा मित्रांनो, कधी कधी आपल्याला यांचे फुल फॉर्म्स विचारले जातात. UNDP, United Nations Development Programme. आपल्याला परीक्षेमध्ये याचे फुल फॉर्म्स विचारले जाऊ शकतात. मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, सर्वेक्षण यालाच जनगणना असे म्हणतात. बघा प्रश्न, जनगणना कशास म्हणतात? दुसरा एक इथे प्रश्न तयार होतो तो म्हणजे जनगणना यास टिंबटिंब जनगणना कशाला म्हणतात? भारतात हे सर्वेक्षण किती दशकभरांनी होते? तर दर 10 दशकभरांनी होते. तर आधीचे सर्वेक्षण हे 2011 साली झाले आहे.